नमस्कार, मी रेश्मा. RESHMA'S RECIPEमध्ये आपलं खूप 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 स्वागत. आपण आत्तापर्यंत बऱ्याच प्रकारचे लाडू पाहिलेले आहेत. आजचा इतका आगळा वेगळा लाडू आहे की हरभऱ्याच्या डाळीपासून आपण दाणेदार, रसरशीत आणि चवीलाही खूप छान असा लाडू आज आपण बनवणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण पहा आणि एकदा नक्की ट्राय करा. तर पहिल्यांदा आता आपण घेतलेली आहे हरभऱ्याची डाळ. तर ती मी 1 किलो आणि वर पावशेर अशी डाळ, 1.25 किलो डाळ घेतलेली आहे. तर मी ही विकत आणली. तुमच्याकडे जर घरची डाळ असेल तरीसुद्धा तुम्ही घेऊ शकता. तर आता ही डाळ मी 2 पाण्याने स्वच्छ धुवून घेते. आता डाळ धुवून झाल्यानंतर त्यामध्ये पाणी घालायचं. तर एका मोठ्या भांड्यामध्ये ही डाळ घ्यायची, कारण भिजल्यानंतर ती अजून फुगून वर येते. तर पूर्ण डाळ भिजेल आणि वर पाणी जास्त राहील अशा प्रकारे आपल्याला हे भिजत ठेवायचं आहे. तर 4 ते 5 तास ही डाळ भिजवून घ्यायची. तर आता 5 तास झाले, ही डाळ चांगली अशी भिजलेली आहे. बघा, हाताने सुद्धा लगेच तुटली जाते. तर आता ही डाळ आपल्याला मिक्सरमधून बारीक वाटून घ्यायची. तर त्यामध्ये अजिबात पाणी घालायचं नाही, बिन पाण्यानेच ही डाळ अशी अगदी चमच्याच्या साहाय्याने खाली वर करून बारीक वाटून घ्यायची. तर बघा, आता ही डाळ वाटून झाली. तुम्ही बघू शकताय अगदी बारीक अगदी पीठ झाले. पाणी अजिबात मी घातलेलं नव्हतं त्यामध्ये. तर आता सगळी डाळ मी वाटून घेते. तर आपली ही डाळ वाटून झालेली आहे. तर ते बघा, लगेच दिसतंय आपल्याला, अगदी बारीक अशी वाटलेली आहे डाळ. तर आता या डाळीमध्ये थोडंसं मीठ घालायचं. गोडाचा पदार्थ आहे, थोडंसं मीठ घातलं म्हणजे छान चविष्ट असे लाडू होतील आपले. आता या पिठामध्ये मीठ मी चांगलं मिक्स करून घेते. आता गॅसवर मी एक मोठी कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये तेल टाकले. तुम्हाला तूप घ्यायचं असेल तरी तुम्ही तूप घेऊ शकता. आणि या पिठाचे छोटे छोटे भजी आपल्याला तळून घ्यायचे. तर आपले सांडगे असतात, सांडग्यापेक्षा थोडेसे मोठे असे भजी, जेवढं तेल टाकले आपण त्याच्या मापात आपण भजी करून घेऊयात. तर गॅस मध्यम ठेवायचा आहे, म्हणजे आपले भजी वरून तळले जातील आणि आत कच्चे राहतील असं होणार नाही. गॅस जर मध्यम ठेवला तर आतून बाहेरून छान एकसारखे तळले जातील.
तर बघा, ही भजी मी त्या पिठाची टाकली तेलात. तर पहिला घाणा असल्यामुळे थोडेसे हे कढईला चिकटले जातात, दुसऱ्या घाण्याला चिकटत नाहीत अजिबात. आता थोडासा हलकासा रंग बदलेपर्यंत आपल्याला हे भजी तळून घ्यायचे. तर बघा, आता याचा रंग सुद्धा आता बदललाय, हलकासा रंग बदललेला आहे. आता तेल पूर्ण त्याचं निथळून घ्यायचंय झाऱ्याच्या साहाय्याने. एका भांड्यात मी काढून घेते. आता लगेच सगळे पिठाची आपण भजी करून घेऊया. तर आता सगळ्या पिठाची आपली भजी तयार आहे आणि अगदी थंड करून घेतलेत मी हे भजी, बघू शकताय. तर आता आपण फोडून बघूया. बघा, आतून बाहेरून चांगले असे तळले गेलेले आहेत. तर आता बारीक बारीक काढल्यामुळे मोडायची किंवा आपल्याला दोन भाग करायची गरज नाहीये. जर मोठे भजी असतील तर दोन भाग केले चालतील, पण आता मी तसेच टाकते सगळे अख्खे आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला फिरवून घ्यायचे. पुन्हा त्याचं पीठ करायचं आहे आपल्याला. तर बघा, आता मिक्सरमध्ये आपण मिक्सरला लावलं होतं, तर बारीक असं पीठ झालंय, रवाळ. छान असं दाणेदार असं पीठ झालंय. तर आता हे पीठ मी सगळं भजी मी बारीक करून घेते मिक्सरला आणि आता ते सगळं चाळून घ्यायचंय. तर आपली पिठाची जी चाळणी असते त्याने आपलं चाळलं जाणार नाही, तर त्यापेक्षा थोडीशी मोठी मी चाळणी घेतली, त्याने चांगलं चाळलं जातं. आता वर जे राहतं ते पुन्हा आपल्याला मिक्सरमध्ये फिरवून घेऊन पुन्हा चाळून घ्यायचंय, म्हणजे थोडंसं बारीक थोडंसं जाड असं लागणार नाही लाडूमध्ये. एकसारखं असं बघा रवाळ पीठ असं पुन्हा तयार होतंय. तर आता सगळं पीठ मी चाळून घेते आणि आता आपल्याला हे पीठ भाजून घ्यायचंय. गॅसवरती पुन्हा कढई घेतलेली ठेवलेली आहे आणि त्यात एक वाटी साजूक तूप टाकले. तर त्यामध्ये आता आपल्याला पुन्हा हे चाळलेलं जे पीठ आहे ते त्यामध्ये घालून घ्यायचं आहे. म्हणजे पुन्हा आपल्याला आता या तुपामध्ये हे भाजून घ्यायचं आहे. तर माझ्या लाडूची क्वांटिटी जरा जास्त असल्यामुळे मी 7-8 मिनटं जवळपास भाजणार आहे. तुमचे जर लाडू कमी असतील तर 5-1 मिनिट भाजलं तरी चालेल. म्हणजे फक्त तुपामध्ये हे पीठ मिक्स होऊन थोडंसं गरम झालं तरीही चालेल. तर आता एकसारखं आपण मंद गॅसवरती भाजून घेऊयात हे पीठ, म्हणजे खरपूस असे लाडू लागतात.
म्हणजे जर भजी थोडेफार कच्चे राहिले असतील मधून तर यामुळं आपले चांगले हे भाजलं जाईल. तर बघा आता आपलं हे पीठ चांगलं भाजून झालंय. आता आपल्याला पाक करायचा आहे. तर आता पुन्हा मी पीठ काढून घेतलंय आणि त्याच कढईमध्ये आता साखर घातली. तर आता आपली 1.25 किलो डाळ होती, तर 1.25 किलो साखर जर आपण घेतली तर लाडू खूप गोड होतात, म्हणून मी त्यातली अर्धी वाटी बाजूला काढून ठेवलेली होती. आणि त्या साखरेने हे पातेलं पूर्ण भरलेलं होतं, म्हणजे हे पातेलं भर साखर आणि अर्ध पातेलं पाणी असा आपल्याला पाक करून घ्यायचा आहे. तर अर्ध पातेलं मी पाणी साखरेत घालून आता पाक करून घेते. आता उलटण्याने एकसारखं हलवून घ्यायचंय. पाक जास्त कडक पण होऊ द्यायचा नाही. आता ही साखर आपण चांगली त्यामध्ये विरघळून घेऊया. एकसारखं हलवून पाक करून घ्यायचा. आता जर तुम्हाला जास्त गोड लाडू आवडत असतील तर जेवढी डाळ तेवढी साखर तुम्ही घेतली तरी चालेल, पण आम्हाला जास्त गोड आवडत नाही म्हणून मी थोडीशी त्यातली साखर बाजूला काढून घेतली. आता त्यात आता आपण ऑरेंज फूड कलर घालूया. तुम्हाला लाल कलर आवडत असेल तर तो पण तुम्ही घालू शकता. आता एकसारखं हलवून घेऊन एकदा आता पाकाला उकळी आणून घ्यायची. तर बघा पाकाला उकळी आली चांगली. आता मी उलटण्यावरती पाक घेऊन आपण चेक करूयात. तर आता बघा एक एक थेंब पडताना थोडासा वेळ लागतोय आणि शेवटचा थेंब पडताना थोडीशी तार दिसते. तर बघा असाच आपल्याला पाक हवाय, जास्त पण तार येईल असं कडक पाक आपल्याला करायचा नाही. आता हातावरती बोटाने आपण एकदा चेक करूयात पुन्हा. तर बघा आता जवळून बघूयात. तर बघा थोडीशी तार येते, थोडासा चिकटपणा येऊन थोडीशी तार आली की आपल्याला पाक तयार झालाय समजायचं आपण. आता आपण त्यामध्ये पुन्हा आता हे जे भाजलेलं पीठ होतं ते त्यामध्ये घालून घ्यायचं. गॅस आपला चालूच आहे, गॅस एकदम बारीक केलाय मी, मिक्स होईपर्यंत गॅस चालू ठेवायचा. आता हे मिक्स करून घेऊयात पाक आणि हे पीठ.
तर बघा त्याचा रंग कसा दिसतोय. तर हे लाडू आपले मोतीचूर लाडूला सुद्धा मागे सरकवतील असे लाडू बनतात. थोडीशी मेहनत आहे पण खूप छान लागतात हे लाडू. आता हे बघा सगळं मिक्स झालंय, पाक सगळा शोषून घेतलाय. हे मिश्रण जास्त घट्ट पण झालेलं नाही आणि पातळ पण झालेलं नाही, अगदी प्रमाणात झालंय, परफेक्ट असं झालंय. तर मी 5 मिनिट हे मिश्रण झाकून ठेवलं होतं आणि नंतर थंड होण्यासाठी तसंच ठेवलं होतं. तर आता हे मिश्रण अगदी थंड झालंय. तर त्यामध्ये 1 चमचा वेलदोडे पावडर टाकली मी. आता ह्या पिठामध्ये वेलदोडे पावडर सगळी मिक्स करून घेऊयात आणि आता आपण लाडू वळायला घेऊयात. तर हातानेच मी मिक्स केलं होतं. आता जसे लहान मोठे आपल्याला हवे असतील तसे लाडू वळून घेऊ. तर बघा आपला असा लाडू तयार झालेला आहे, गोल गरगरीत दाणेदार असा बघू शकताय तुम्ही. परफेक्ट असा लाडू आपला तयार झाला. आता सगळे बनवून घेतलेत आपण लाडू हे. तर बघा त्याचा रंग सुद्धा, त्याचं स्ट्रेक्चर अगदी रवाळ असं. तर नक्की तुम्ही एकदा ट्राय करून बघा. आणि हे लाडू आणि व्हिडिओ आपला आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूयात पुढच्या अशा छान छान रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.